मामा सुखी ठेवा पाठी शुभराम.
ए विक्र्या, लगा ये की लवकर.
ए आलो आलो.
अरे काय आलो?
ए बाबा, मामाच्या पाया पडल्याशिवाय त्याचा पाय निघत नाही घरातनं.
ए चल.
अरे ते शेळ्या मेंढ्या कुणाच्या आहेत त्या? अहो मालक, आमची जायते खायला त्यासनी काही नाही. पीक दिसल्यावर घुसल्या जात. लय मस्ती आल्या काय? पहिला बाहेर काढ.
ए गाडी थांबव.
तुला एका काठीत.
अहो काका, अहो काय झालंय?
अरे हे ना उभ्या पिकात शेळ्या मेंढ्या सोडल्यात. अहो मालक, ते भरून काढलं कुठनं तर तुमचं. तुझ्या मी.
ओ ओ. दादा जावा तुम्ही.
ह्यो बाळू धनगर आग आहे आग. माझ्या भक्ताला संकट थटायच्या आधी ह्यो बाळू धनगर त्या संकटाला जाऊन थकतोय.
माझ्या बाळू मामाच्या नावानं चांग भलं मी बोल.